नमस्कार, आमच्या एकत्र कुटुंब गावरान रेसिपीमध्ये आपलं स्वागत. मी आज आहे ना तुम्हाला कुंदूरच्याची भाजी बनवून दाखवणार आहे. आमच्या या सोयाबीनच्या वावरात आहे ना अशी मध्ये मध्ये खूप ठिकाणी ही भाजी इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे ना, आणि इतकी चवीला भारी असते ना ही भाजी, ती फक्त पावसाळ्यात ह्याच दिवसात उगवती, इतर सीझनला नाही उगवत. हे बघा एकदम मस्त भाजी, कवळी कवळी. आपण भाजी आता काढून घेऊ झाडाची. हे बघा असे पानं असतात त्याची. हे बघा इकडून पण आहे. आज पाऊस उघडलाय जरा, लय सात आठ दिवस पाऊस होता, वावरातच नाही चक्करला येता आलं. याच कवळा कवळा शेंडा काढून घ्यायचा. एका ठिकाणी नाही सापडत, बऱ्याच ठिकाणी शोधून शोधून घ्यावी लागते. हे बघ भाजी ना आता अशी निवडून घ्यायची, त्याची अशी थोडी जाड काळी असलेली किंवा थोडी एखादं अर्ध पान केळीचं असलं तर काढून फेकून द्यायचं. तुरळक थोडंसं असं छिद्र बिद्र असतंय ना पानाला एखादं, मग ते कापून फेकून द्यायचं ते पान असं नाही बघा. ही सगळी भाजी चांगली आहे, अशी चांगली चांगली भाजी घ्यायची, बाकीची फेकून द्यायची. सगळी भाजी अशी निवडून घ्यायची. हे बघा आता आपली ना मिरची शेंगदाणे थोडेसे ओबडधोबड कुटून घेतलेत मी, जास्त बारीक नाही करायचे, ते असे थोडे जाडसरच राहिले पाहिजे, म्हणून मी मिक्सरमध्ये घालीत नाही, कारण मिक्सरमध्ये ना एकदम बारीक होते ती.
हे बघा, असं जाडसर राहिलं पाहिजे असं, त्याने ना भाजीला चव वेगळीच येते. ह्या रानभाज्या करताना ना कधी पण मिक्सरमधली मिरची घालायचीच नाही आणि कापून पण घालायची नाही, हे अशी कुटूनच घालायची. हे बघा किती मस्त कुटली ती मिरची आहे.
बघा ही भाजी ना आता दोन तीन पाण्याने धुवून घेतली, एकदम स्वच्छ. त्याला थोडंसुद्धा काहीच नाही. शेतातूनच मी एकदम स्वच्छ स्वच्छ बघूनच निवडली होती, आणली होती काढून शेंडा शेंडा, तरी पण मी दोन तीन पाण्याने धुवून घेतली घरी आल्यावर. हे बघा आता कढईत तेल टाक, हे बघा आता कढईत तेल टाकून ठेवलं की गॅस चालू आहे, तेल तापलंय. आता आपण हे कुठलंही ना मिरची ते तळून घ्यायचं. हे असं मस्त खरपूस तळून घ्यायचं. त्याचा लसणाचा मिरचीचा एकदम छान वास आलाय तेलात टाकल्यावर. हे बघा ती मिरची आपली ना आता एकदम मस्त तळून झाली. आता आपण भाजी टाकून घेऊ. ही भाजी कापून घ्यायची काही गरज नसती, ती शिजायला टाकली ना
ही दोन मिनिटात आपोआप बारीक होती सगळी, इतकी कवळी कवळी असते. हे बघा चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेऊ. ते आता बरोबर ते मिठाचे ना याला आपण थोडं झाकण घालू, मग ती जरा शिजून छोटी झाली का मग मिक्स करू सगळं. ती भाजी जरा जास्त आहे ना त्याच्यामुळं मग ती बारीक होऊ द्यावा लागेल थोडा वेळ. त्या याला वाफेवर ठेवू आपण थोडा वेळ.
हे बघा याला पाच मिनटं वाफेला ठेवलं होतं, की त्याला अंगचंच पाणी सुटलंय. अजून काही मी तिला पाणी घातलेलं नाही शिजायला, पण मिठाचं पाणी झालं त्याच्यामुळे ते भाजीत आहे ना पाणी झाले, पण तरी पण थोडासा आहे ना शिपका मी देणार आहे पाण्याचा, म्हणजे मग भाजी बरोबर चांगली शिजल. ते आता ती शिजून बरीच खाली गेली, कमी झाली बरीच. हे बघा आपली भाजी आहे ना आता हिला पाणीच घालायची गरज नाही, हिला आमचंच पाणी सुटलंय सगळं, आपोआपच वाफेचं आणि मिठाचं पाणी झालंय. एवढ्या पाण्यात ती बरोबर शिजून निघणार आहे. हे बघा आता किती शिजून कमी झाली. हे बघा एकदम मस्त भाजी. आता तुम्हाला मी ती एकदम शिजून कोरडी झाली का मग दाखवते बघा. हे बघा आता आपली भाजी ना पूर्ण शिजून कोरडी झाली, तिचं सगळं पाणी आटून गेलंय बघा. याला अजिबात पाणी नाही राहिलं. पण ती शिजत आली ना थोडंसं तिला आहे ना वरून थोडंसं तेलाचं तेलाची धार द्यायची बघा, मग तिची चव चांगली येते.
या भाजीला तेल जास्त पाहिजे असतं. आणि ही ना तिच्यात कॅल्शियम पण भरपूर असतं, लोह पण भरपूर असतं, त्याच्यामुळे ही भाजी ना तब्येतीला एकदम चांगली असते. जास्त जर नेहमी जेवढं पावसाळ्यात मिळते तोपर्यंत जर चार दोन वेळेस खाल्ली ना तर हिचे गुडघे बिडघे दुखायचे जरा हा हाडांचे प्रॉब्लेम थोडे कमी होतात हिने. त्याच्यामुळे ही जेव्हा शक्य होईल तेवढी मिळाली तर खायची, सोडायचीच नाही. एकदम औषधी भाजी. हे बघ किती छान झाली झाली कोरडी. आता आपण काढून घेऊ तिला. किती होती कढईभर, पण ती शिजून बघा किती झाली. ही बघा आता आपली भाजी ना खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघा किती छान दिसती. औषधी पण असती, त्याच्यामुळे पावसाळ्यात मिळाली तुम्हाला खा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.